Dharavi पुनर्विकास प्रकल्प पहिला झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प आहे ज्यात सर्व रहिवाशांना सामावून घेतलं जाणार आहे. या प्रकल्पात कोणीही बेघर होणार नाही. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून नेमक्या काय आहेत Dharavi पुनर्विकासातील तरतुदी. Dharavi पुनर्विकास प्रकल्पात जास्तीत जास्त रहिवाशांना की टू की सोल्युशन म्हणजेच घराच्या बदल्यात घरच देण्यात येईल. पुनर्विकासात कोणाही रहिवाशांना संक्रमण शिबिरात जाण्याची वेळ येऊ नये यासाठी हा प्रयत्न असेल. आता पाहूया तळमजल्यावरील पात्र धारावीकरांचं पुनर्वसन नेमकं कसं होणार. तळमजल्यावरील एक जानेवारी दोन हजार रोजी किंवा त्यापूर्वीच्या योग्य कायदेशीर कागदपत्रे असणाऱ्या पात्र धारावीकरांना धारावीतच तीनशे पन्नास चौरस फुटांची घरं मोफत दिली जाणार. तळमजल्यावरीलच एक जानेवारी दोन हजार नंतर ते एक जानेवारी दोन हजार अकरा पर्यंत किंवा त्यापूर्वीच्या योग्य कायदेशीर कागदपत्र असणाऱ्या पात्र रहिवाशांना धारावीतच अडीच लाख अशा नाममात्र बांधकाम खर्चात तीनशे चौरस फुटांचं घर दिलं जाणार. आता पाहूया वरच्या मजल्यावरील रहिवाशांचे पुनर्वसन नेमकं कसं होणार. वरच्या मजल्यावरील सर्व घरे आणि एक जानेवारी दोन हजार अकरा नंतरची घरं ही या प्रकल्पात अपात्र असणार आहेत. मात्र वरच्या मजल्यावरील सर्व रहिवाशांसह एक जानेवारी दोन हजार अकरा नंतर आणि पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी किंवा त्यापूर्वी धारावीमध्ये स्थायिक झालेल्या सर्व रहिवाशांना Maharashtra शासनाच्या रेंटल हाऊसिंग योजनेअंतर्गत Dharavi नजीक घरं दिली जातील. आता एक गोष्ट काळजीपूर्वक हे लक्षात घ्यायला हवी की यापूर्वीच्या झोपडपट्टी पुनर्विकास निविदांमध्ये वरच्या मजल्यावरील रहिवाशांसाठी पुनर्विकासात तरतुदींचा अभाव होता, म्हणजेच हे नागरिक पुनर्वसनासाठी अपात्र होते. मात्र दोन हजार बावीस मध्ये काढण्यात आलेल्या निविदेत या व्यक्तींसाठीही Dharavi नजीकच घरं देण्याचा पर्याय देत ही कमतरता दूर करण्यात आली आणि सर्व धारावीकरांना हक्काचं घर देण्याचा मार्ग मोकळा झाला. आता पुढे पाहूया या रहिवाशांचा करार नेमका कसा होणार. राज्य सरकार म्हणजेच डी आर पी एक भाडे करार अंमलात आणेल, ज्यामध्ये रहिवाशांना रेंटल हाऊसिंग योजनेअंतर्गत ही घरं हप्त्यानं खरेदी करण्याचा पर्याय असेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की धारावीतील व्यवसायाचं नेमकं काय होणार, तर Dharavi मधील पात्र व्यावसायिक आणि प्रदूषणविरहित धोकादायक नसलेल्या उद्योगांचं Dharavi तच पुनर्वसन केलं जाईल. या व्यवसायांना जास्तीत जास्त दोनशे पंचवीस चौरस फूट जागा मोफत मिळेल आणि अतिरिक्त जागा असेल तर ती टेलिस्कोपिक रिडक्शन तत्वावर Dharavi पुनर्विकास प्रकल्प आणि झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाद्वारे ठरवलेल्या किमतींवर उपलब्ध असेल. तर अशा रीतीनं ही योजना धारावीकरांचं जीवनमान उंचावण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तर दुसरीकडे कोणीही या पुनर्विकासात बेघर होणार नाही याचीही पूर्ण तरतूद या पुनर्विकास प्रकल्पात करण्यात आली आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की शेअर करा.